नमस्कार. पती पत्नीमध्ये कोणत्या कारणावरून भांडण होईल, वाद होईल हे काही सांगता येत नाही. काय असतं, भांड्याला भांडं लागलं म्हणजे भांडण होतं आणि भांडण नाही असं घर सापडत नाही. मला तर असं वाटतं की प्रत्येक घरात भांडण व्हायला पाहिजे. भांडण झालं, बायको दोन दिवस बोलली नाही तर तिला नवऱ्याचं महत्त्व कळतं, नवऱ्याला बायकोचं महत्त्व कळतं. कुटुंबात भांडण हा खूप महत्त्वाचा भाग आहे, पण भांडण टोकाला जाऊ द्यायचं नाही, कोर्टात जायचं नाही, वकिलाकडे जायचं नाही. भांडण आपण आपापसात मिटायचं. सकाळी भांडलं, संध्याकाळी भांडण मिटून टाकायचं. पण भांडायचं थोड्या थोड्या किरकोळ गोष्टीवरून भांडायचं आणि बायकोला थोडं चिडवायचं, बायकोने पण नवऱ्याला थोडी टर घ्यायची. हे संसारामध्ये व्हायला पाहिजे. आलं लक्षामध्ये? मग आपण पण आपल्या बायकोशी रोज थोडा थोडं भांडायचं, प्रेमाने भांडायचं, टोकाला जाऊ द्यायचं नाही, शिवीगाळ करायची नाही, आरडाओरडा करायचा नाही, हळूच बोलायचं. कळलं? असाच एक प्रकार आपला झालेला आहे भारतामध्ये. तो सुप्रीम कोर्टापर्यंत गेला. सुप्रीम कोर्टाच्या ज्या महिला न्यायाधीश आहे नागारत्ना आणि आर एच महादेवन यांच्या खंडपीठापुढे हे प्रकरण गेलं होतं. काय प्रकरण होतं हे? नवरा बायकोमध्ये भांडण झालं. नवरा काय करायचा, बायकोला खर्चाला पैसे द्यायचा. तिला पैसे समजा तिने दहा हजार रुपये दिले महिन्याला, तर ती पूर्ण महिना संपल्यानंतर पैसे मागायचे की मध्येच पैसे मागायचे. तो हिशोब विचारायचा, तू दहा हजार रुपये काय केले? ती सांगायची नाही. असं अनेक वेळा तो पैसे द्यायचा आणि ती त्याला हिशोबच द्यायची नाही. मग त्याने सांगितलं, तुम्ही जर तुला दहा हजार देतो ते खर्च झाले ते मला तो सांग कसे झाले. बायका सांगत नाही, खर्च झाले खर्च झाले. पण एक आणखी आहे बायकाचं, बायका त्या पैसे सांभाळून ठेवतात, त्यातले काटकसर करून ते स्वतःची <laughs> बँक तयार करतात आणि कधी आडल्या नडल्याला स्वतःला खर्च करतात. आता नवऱ्याला मुलांना देता कधी ती गोष्ट वेगळी, पण ते ठेवतात. असंच एक प्रकरण ज्यावेळेस सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, तो नवरा त्या बाईला खर्चाचा हिशोब विचारायचा, ती द्यायचीच नाही. त्याच्यावर तिने आकारतोपण करायची, मोबाईल फोडून द्यायची, आरडाओरड करायची. नवरा वैतागून गेला या सगळ्या प्रकारामुळे. मग शेवटी हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने दोघांना बसवलं, दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नवऱ्याने बायकोला दिलेल्या खर्चाचे पैसे मागणे, त्याचा हिशोब मागणे ही क्रूरता नाही, हा छळ होऊ शकत नाही. बायकांनी समजून घ्या, नवरा पैसे मागत असेल, त्याचा खर्चाचा हिशोब मागत असेल तर द्या, तो छळ तुमचा होणार नाहीये. देऊन टाका त्याला पैसे त्याचे, तुम्हाला खर्चाला देतो, भले तुम्ही त्यातले पैसे काही ठेवून घ्या, पण त्याला हिशोब तर देत चला. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की असा गुन्हा होणार नाही, <clears throat> हे छळाचं कारण असू शकत नाही. असं प्रकरण फारकतीसाठी गेलं होतं या किरकोळ कारणावरून, <clears throat> पण फारकत काही होऊ शकली नाही. सुप्रीम कोर्टाने दोघांची समजूत घातली आणि हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. <clears throat> बायकोने जी नवऱ्याविरुद्ध एफ आय आर केली होती पोलीस स्टेशनमध्ये, ती सुप्रीम कोर्टाने रद्द केली, कारण हे छळ या प्रकारामध्ये बसत नाही असं नवऱ्याचं स्पष्ट मत झालं. धन्यवाद.